Guys, welcome or welcome back to Chavan sister.
Guys, welcome or welcome back to Chavan sister.
तो खायला आणि इथे बघा, मस्त आमच्या इथे सजवलंय पताक्यांनी, because Holi आहे.
आज होळी आहे, Holi special.
तर चला, आता आम्ही तिथे जाऊन भेटतो.
हे बाय, यांची होळी आहे. काय पिशव्या नको आम्हाला, तुम्ही खा.
चला, आता जातो. तर गाईज, आम्ही आलेलो आहोत फूड टाउनला,
Date date please girl.
कारण भरपूर दिवस झाले आम्ही बाहेर आलोच नव्हतो. म्हणजे बाहेर नुसतं घरचंच जेवतोय.
मम्मी हे बघेल ना तर बोलेल काय किती खोटारडे आहेत.
अरे, कधी आलो?
बाहेरचं आताच खाल्लंय ना रिसेंटली, फॅमिली सोबत गेलेलो तेव्हा.
कधी? किती दिवस झाले त्याला?
मग ठीक आहे यार.
नाहीतर असं मध्ये असं झालेलं की आम्ही सारखंच येत होतो बाहेर. तर भरपूर दिवस झाले.
आता पैसे.
पैसे खाता खाता खतम हो गया. म्हणून आज आम्ही आलोय आणि त्यानंतर क्लासला जायचं आहे.
हा Self makeup आहे, सो स्टे ट्यून्ड. आज मस्त रेडी होणार आहे सगळ्या मुली आणि ते तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये, तर कंटिन्यू बघा.
सगळ्या
Let's see, वेळ काढून. आणि आमच्या इथे आज होळी स्पेशल फंक्शन्स पण आहेत, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. So stay tuned. कोणीच नाही.
इथे आलेले आहेत सिगार, आमचे व्हेज सिगार.
मस्त लागतंय.
एक नंबर आहे गाईस.
हा, मला दाखव. मस्त आहे, मला आवडलं.
एकच नंबर आहे भाई. फर्स्ट टाइम ट्राय केला आम्ही. पेस्तो पास्ता आलाय आमचा, पेस्तो पास्ता क्रीमी. गरम किती आहे, एवढा गरम गरम. हे पूर्ण संपलेलं आहे.
पोट भरलं.
ग्रीन मध्ये येतो हा पेस्तो पास्ता आणि त्यासोबत गार्लिक ब्रेड सुद्धा येतो.
लास्ट टाइम आपण इथे पिंकवालाच ट्राय केलं ना.
पिंक टँगो आणि अल्फ्रेडो आम्ही ट्राय केलेलं आहे. इकडचा आम्ही pesto pasta first time try करतोय.
हा,
हां, आम्ही कायमामधला खाल्लाय पेस्तो पास्ता, आता ट्राय करतो इकडचा. गरम आहे जामच. टेस्ट कशी आहे बाई?
मला ह्याच्यापेक्षा आपण जे रोज मागवतो तेच आवडतं, हा नाही आवडला.
तुलाच मागवायचं होतं हे.
कधी जरा वेगळं ट्राय केलं.
अल्फ्रेडो बोलत होती, बोलत होती, ऐकली नाही. आता
इन्स्टंट रिग्रेट.
ठीक आहे, चला.
कायमामध्ये छान होतंय. खायची पद्धत बघा, भाज्या बघा कशा काढून ठेवल्या.
बस, तेवढ्या भाज्या टाकल्या तर कसं खाणार?
<laughs>
थोड्या तरी, थोड्या खाऊ शकतो, एवढ्या काय?
घरी भाज्या आम्ही खात नाही.
खातो खातो खातो. आता मी तरी खाते, हिचं माहित नाही.
मी नाही खात अजून तरी.
मी आता खायला लागले, कारण की समजायला लागलंय खूप गोष्टी.
मी डायरेक्ट लग्नानंतर.
तेव्हा पण नाही, तेव्हा तर हिला भरपूर काय काय खायला लागणार, तेव्हा खायलाच लागणार.
तर चला आता बिल भरून निघूया.
तर काय बोलू नाही शकलो कारण की आतमध्ये सॉन्ग चालू होतं म्हणून काय बोलता नाही आलं. पेस्तो पास्ता ठीकठाक होता, पण व्हेज सिगार एक नंबर होता. आणि आता आम्ही निघतो. इथे आलेलो बर्न होतोय, म्हणजे यावरूनच विचार करा किती
काय झालं? काळं दिसते.
आता तिने हे केलं, किती ऊन आहे यावरून. गोरं नाही केलं, एक्सपोजर नाही वाढवलं, तरी पण असंच आहे. आता आम्ही निघतो. आउटफिट, जुने कपडे आहेत, जुने कपडे आहेत.
कम कम कम. हा, आई आली आहे आमच्याकडे आणि इकडे बघू शकता मी Amazon वरून मागवलेला आहे न्यू ट्रायपॉड.
इथे आली आई आणि
तर आता बघूया,
कसं आहे बघूया, कारण की आमचा स्टँड नाही आहे आता आमच्याकडे स्टँडच.
कारण की दोन्ही पण क्लासमध्ये आहे ना.
रिंग लाईट्स आहेत ते क्लासमध्ये, असं स्टँड नाही आहे म्हणून आम्ही स्टँड मागवला. दीदीनेच मागवला, सांगितलं पण नाही. रे आले आलेच पाडते.
मला माहिती नाही आता ह्याची क्वालिटी कशी आहे, बट ठीक आहे.
बघूया.
950 मध्ये मला मिळालं,
950.
बट
छान आहे, स्टर्डी पाहिजेस.
मजबूत आहे, स्टर्डीच आहे.
ओ वरती कर जरा, वरती कर, एवढं खाली कसं?
झाला केला. आता कसं करतात आता?
खाली तर ठेव बघूया. असं असं हाताने वरती कर, हाताने. अरे खाल दीदी, वरचं वालं फक्त. दे इथे, दे इथे. हे बघ, हे बघ,
आता ओ
हे बघ, बघ ना. आणि मग हे
छान आहे ना चपली, क्वालिटी कशी वाटली?
मस्त आहे. हे बघ, जाड आहे,
आणि ते उंच किती होते ते बघ.
जाड आहे.
तुझा स्टँड बरं आहे मग एवढा.
ठीक आहे, तो 3,500-4 हजाराचा आहे.
अरे तो 900 रुपयाचा मेकअपचा स्टँड याच्यापेक्षा जाड आहे.
तो मोठा वाला आहे.
कुठला ग मेकअपचा
मेकअपचे स्टँड आणते ते.
काय माहिती मेकअपचा कुठला स्टँड.
ए अरे ते बोलते ती डमी ठेवायचं स्टँड.
डमी ठेवायचा तो तरी 4 माणसाचा बरा आहे.
अच्छा ते हो, त्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे. त्याच्यावर थोडी लावू शकतो, त्याला तशी लावायच्या गोष्टी नाही आहेत, त्या सगळ्या लावायला.
हे बघ, हे असं ऍडजस्ट असं पाहिजे तसं.
वाव नाईस. कसला आवाज येतो?
आणि हे आहे त्याचा आपला फोन जिथे लावायचा.
खूप अजून पण उंच होऊ शकतो.
माहित आहे,
असलं होतं ना आपल्याकडे.
ते किती बारीक पातळ,
एवढं वरती येऊ शकतं, एवढं वरती येऊ शकतं अजून पण.
अजून पण होऊ शकतं वरती,
बस झालं.
जाऊ दे.
पण आपल्याला बस झालं, आपल्याला तर एवढाच हाईट प्रमाणे होतं.
4 बस.
आणि मग हे
बट छान आहे.
Thank God. हे बघ, लास्ट टाइम एक मागवलेलं तेच वेस्ट गेलं. हे त्याला होल्डरला हेच नव्हतं आलं आडवा आणि उभा लावण्यासाठी.
तर गाईज, आम्ही स्टँडला लावूनच आता ठेवलेलं आहे.
ऑलरेडी होत
छान आहे.
ऑलरेडी होता आमचा, पण तो खराब झालेला.
खराब का? एवढूसा होता तो, एवढूसाच ओपन.
तो हाय, तो तर हाय. अजून एक असा लंबावाला होता, पण त्याला होल्डरच चुकीचा आलेला. तो पण ऑनलाईन मागवलेला, पण तो पूर्ण वेस्ट गेला.
तो फेकला ना त्या दिवशी, दिला ना भंगारमध्ये.
त्या दिवशीच.
तो तसाच होता.
कारण की त्याचा होल्डर फोन होल्डरला मी फक्त असंच लावू शकत होती, फोन असा नव्हती लावू शकत.
नवीनच्या नवीन. आणि त्याला विचारलं पण तुम्ही फेकून 500 रुपयाला आणलेला.
हो, तो हा भारी आहे. आणि याचं ते स्टँड आहे ना खालचा, तो पण असं छोटा आहे म्हणून कुठे पण ॲडजस्टेबल, कुठे पण ठेवू शकतो. तर आता हा उभा करून आम्ही डान्स व्हिडिओज करणार.
आता चला क्लासमध्ये जाऊया.
सोनसाडाकडून काहीतरी आलंय, बघूया. आता काय बोलू?
नंतर ओपनिंग करेन व्हिडिओ.
काय आलंय हे? ज्वेलरी आहे.
ज्वेलरी आहे.
हे तर
जाऊ दे. मला पण बघ ना, मला माहित नाही, मला फक्त ती बोलली काहीतरी
भारी आहे, कशावर तरी घालू शकतो. आईला देऊया हे घालायला.
हा, हे कर.
भारी आहे. ते बघ, ते साखळी साखळीवालं आहे ना.
याचे इयरिंग्स मला आवडले, सुंदर आहे ना?
हा, इयरिंग्स भारी आहेत. चंद्र.
खुशी आहे ती.
ठुशी.
खुशी आहे काशी साडी डोळा.
हा.
मॅचिंग आहे साडीवरती.
मस्त.
कानातलं,
अगोदर आले असते तर काळ्या साडीवर.
मार खाशील हा?
कानातलं आहे.
लाजते कशाला?
काळ्या साडीवर लाजायला काय झालं?
होय बा.
आजच चालली.
कानातलं
का लाजते?
बिनकामाची.
चल, दुसरं दाखव, चल.
बिनकामाची तशी काय आम्ही आताच घाला लटबाई नवरी बोलतोय.
बघ तर.
होळी माहितीये का आज काय होळी?
मग होळीला घाल आणि जा.
तसं नाही, माझी होळी माहितीये का?
कुणी दिलं?
हे आहे ना.
खोल ना.
आता ही माल आहे वाटतं.
ही आई घालू शकते.
टाइम पास. हा, ही माळ आहे, हे बघ.
अगं बाई.
यांच्या
लय प्युअर सोनं, प्युअर सोनं आहे ते.
हो, याची
50 तोला.
खोल ना ते, खोल.
हो, त्याच्यापेक्षा हे लय चकाकतंय.
हा.
मन काय ते कसली तरी बोलतात नाव त्याचं काहीतरी म्हणायचं ना.
तिने बोललाय.
ते बाया घालतात ना ते. आणि ते चंद्र.
हा ना, त्याच्यावरती खुशी.
हा, मस्त वाटत घातल्यावर, छान वाटतं घातल्यावर.
हा.
मस्त वाटत. हे चंद्र मस्त आहे.
मस्त आहे.
मस्त आहे?
अजून एक आहे ना?
केसाला, केसाला.
चंद्र आहे ना
केसाला, हा.
हा, केसाचा आहे.
फक्त तो चंद्र होता.
हा.
आता ह्याला हे लटकन पण आलं.
हा.
मस्तच आहे.
केसाचा आहे.
संपलं?
आंबाड्याचा.
आणि हे मध्ये मध्ये पिण्या टाकायला.
हा, वाव, हे पण आहे, यूज होईल मला मेकअप मध्ये.
छान आहे.
मस्त आहे चंद्र ते पण.
हो.
आणि हे बघ नथ पण आहे, नथ पण आहे, मोराची नथ आहे.
तो चंद्र लावून हा चंद्र लावायचं. वाव, मस्त आहे.
हे बघ मोराची नथ आहे,
हो, मोराचे.
हो, छान आहे ग, मोर आहे ग,
भारी आहे,
छान आहे, नाजूक ग.
मोर आहे त्याच्यावर.
हो ना, काय आता एक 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 निघल ना.
भारीच आहे. आता तरी जाते मी क्लासला.
छानच आहे.
कोमलच्या लग्नात
एवढा वेळ टाइमपास होता. गाईज व्हिडिओ घेतलेली, ती व्हिडिओ मी चालूच केली नव्हती.
मला आता बोलायचंच नाहीये.
दीदी बोलत होती सगळ्यांना की मी मेकअप केलाय तर माझे सगळे students
No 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 no, Sonal ma'am ने किया है.
नाही, कोमल मॅडमने लिपस्टिक लावली.
ही माझी, ही माझी, ही माझी फिल्डर.
पण टॅप टॅप करून.
बाकीचा मेकअप मी केला, फक्त लिपस्टिक नाही, सगळं मीच केलं.
नाही, सगळं सोनल.
दांत पे भी लग गया था.
ऐसं लगा की दात मीच नाही, सोनलने केलंय, पण छान केलं, सुंदर दिसते तुमच्या आमच्या स्टुडंट
स्टुडंट्सला डार्क स्किनवरती लुक बघायचा होता, सो म्हणून आमच्याच एका स्टुडंटला मी तिच्यावरच डार्क स्किनवरती लुक दाखवलाय आणि तो तुम्ही बघू शकता कसा आलाय.
दाखवला. खूप सुंदर दिसते ती. तिचे ऑलरेडी फीचर्स पण छान आहेत.
आईज क्लोज कर.
तिचे ऑलरेडी फीचर्स पण छान आहे, म्हणून सुंदर दिसते तिच्यावर.
हा, फीचर्स पण छान आहे आणि स्किन जो असते ना, स्किन टाईप ती पण छान आहे, म्हणून
छान आहे. हा, त्याच्यावर बेस मस्त प्रॉपर बसला तिच्यावर, स्किनवर.
तुम्हाला आवडला का?
सगळ्यांना.
होय.
आवडला?
येस मॅम, येस, आवडला.
बघायचा होता ना?
हो, मला खूप आवडलाय.
मॅम, चला आता पुरणपोळी बनवायला.
इथे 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 मला खूप आवडलाय.
काय बोललीस?
मॅम, पुरणपोळी बनवायला जायचं, चला लवकर.
चला आता आम्ही जातो पुरणपोळी बनवतो
आणि पुरणपोळी बनवतो.
दिसतंय का चांगलं?
आणि त्याची व्हिडिओ घेतो,
आता
रील एक बनवणार आणि
रील.
चला फाउंडेशन डाले ना.
त्याची रील बनवणार, बाकीचं मम्मीच बनवणार. मम्मीने सगळं सारण वगैरे रेडी पण केलंय, मी फक्त रील करायला जाणार.
चला खाली.
आणि आता पसारा पण मला आवरायचा आहे.
दीदी, ती साईड ना.
हुशार.
काय तर गाईज आज आम्ही करतोय सेल्फ मेकअप आणि इथे माझे सगळे स्टुडंट्स रेडी झाले आहेत साडी वेअर करून आणि आता आम्ही मेकअप करतोय आणि त्यानंतर तुम्हाला आमचा आफ्टर लुक बघायला भेटणार आहे. इथे सगळे प्रोडक्ट्स ठेवले आहेत मी, आता मी दाखवणार आणि ते करतील. ठिकाणी ना
सेल्फ मेकअप.
मी घेतलेला तसंच
सबसे अच्छा बेस
ओके.
स्टार्टिंगला.
इसका बना है. नॉर्मली और एकदम लाइट, हम लोगों का भूतनी वाला बना है. क्या?
आता बघा दोन्ही आईज मध्ये डिफरन्स आहे ना,
हाँ.
आणि इथे मी पण आली आहे गाईज, रेडी होऊन.
एक हायलाइट होत आहे, परत दुसरं घेऊन एकाच ठिकाणी नाही लावू.
रेडी म्हणजे साडी नेसून. माझं पण मेकअप बाकी मी करेन की नाही मला माहिती नाही, तर त्यांचं चालू आहे मेकअप. सोनल आणि मी ना रील बनवणार आहे एक होळीची डान्स आहे, त्यासाठी रेडी झाले.
मग समजा आता इथे जास्त आलाय तर मी नोज हायलाइटिंग पॉइंट्स कुठले कुठले आहेत सांगा थोडे.
मॅमने प्रश्न विचारलेला आहे त्यांना.
नोजचे इथे, फोरहेड आणि
हाँ, और
आय अंडर आईज, नोजचा काय ब्रिज फक्त
प्रॅक्टिस चालू आहे. मस्त वाटतंय. सुंदर अप्सरा, सगळ्या अप्सरा दिसताय.
Thank you.
इथे मी शूट केलेलं आहे. नाही दिसत आहे, बरं जाऊ दे गाईज. मी शूट केलेलं आहे, चांगलाच शूट केलेलं असणार. मी शूट केलेलं.
असं जायला हवं. चांगली आली आहे पण.
काय
चांगले आले का?
चांगले आले, फक्त स्टार्टिंगला माझे केसाला आले
sonalच्या फोनमध्ये तर काय सुंदर वाटतंय फेस, एक नंबर.
ना, मस्त वाटतंय ना सर्वांचे.
हिचा पण बेस मस्त आलाय, मस्त आला.
कोणता फोन? एक फोटो तरी काढा
हा, माझ्या ह्याच्यात काढा फोन, फोनमध्ये फोटो काढा, छान आलाय तो.
मेरा भी एक फोटो काढ लगाओ ना.
आज सेल्फ मेकअप झाला.
हाफ काढणार. स्माईल.
स्माइल.
सगळ्यांचे बेस बघू शकता.
बस फोटो ही निकालना था. हा फोटो ही निकालना.
फोटोही आहे.
चला
चला आपण व्हिडिओ फोटो घेऊया.
ग्रुप फोटो. चला चला चला. मस्त आलाय सगळ्यांचा सेल्फ मेकअप.
तुम्ही या.
आगे आ जाओ. कोणाचा फोन नुसता.
तर गाईज, आम्ही घरी आलो आणि आम्ही रील सुद्धा केली ती नवीन होळीची, आणि त्याचे एवढे <laughs> रिटेक्स झाले.
डान्स सुद्धा केला
किती रिटेक्स झाले म्हणजे 5 तरी झाले असतील रिटेक्स, ज्यात जास्त करून ही चुकली आहे.
त्यामुळे
आणि मग ही कसं असतं माहितीये का, ही चुकली ना येईल, ही चुकली ना तर काही नाही, आणि मी जर चुकली ना तर लगेच मला करायचं नाही आता, बस बस माझ्याकडे आता ताकद नाही आहे बस असं बोलते.
फॅनमुळे आवाज नाही येणार. मी चुकली तर माफ आहे, ही चुकली तर माफ नाही आहे.
आणि ही चुकली इतका वेळा त्याचं काहीच नाही आला. मग आमची परत भांडण झाली, तेव्हा ब्लॉग करायला सुचत नाही म्हणून, नाही तर तुम्हाला भांडण पण दिसलंय.
ही चुकली तर माफ आहे, ही चुकली तर माफ नाही आहे.
मग मला राग आला, मग मी बोलली का कर, मग मला बोलते तू तुझी एकटीची कर, मी माझी एकटीची करते. मग मी बोलली कर मग एकटीची, मला काय कर एकटी, मी करणारच नाही मग.
आमच्या सोबतच्या व्हिडिओज आवडतात तुम्हाला की एकटे एकटे?
म्हणून मी हिला सांगते की तुम्हाला माहिती आहे मला सगळ्यांना आमच्या सोबतचे व्हिडिओज आवडतात, म्हणून मी हिला बोलते की आपण सोबत करूया.
पण आमचं पटत नाही ना.
पण मग कसं होतं, कमी जास्त होतं, सेम प्रॉपर नाही होत. मग कधी ही चुकते मी चुकते असं होतं. मग आमच्या सारखे रिटेक्स होतात. मग रिटेक्स घेतल्यावर ना मन उडून जातं म्हणून. तर आता शिरा केलेला आणि व्हिडिओ झाली आहे, एवढी पण भारी म्हणजे मला एवढी आवडली नाही, बट ठीक आहे.
आणि मम्मीने मस्त शिरा केलेला, मला पण नाही आवडलं.
तरी पोस्ट करणार, कारण की आमच्या थर्ड क्लास लोक नाचताना नाही एवढे त्यांचे व्ह्यूज जातात.
पोस्ट करू. असो, आम्ही टाकू थोडेसे असे इफेक्ट्स.
सॉरी, कोणाला जज नाही करायचं, बट फॅक्ट आहे. तुम्ही पण बोलाल कमेंटमध्ये की काय पण लोक करतात, काही कोणी व्हायरल होत.
ते तर आहे. आणि आता मग माझे स्टुडंट येते भेटायला, तर मग भेटायला जाऊ. मी एक रील बनवते, कारण एवढी मस्त साडी घातली, ड्रेसअप झाले, मेकअप केलाय, तर जरा व्हिडिओ काढते ना एक तरी.
साडी घालत नाही, साडी नेसतात.
लावतात.
प्रत्येकाच्या भाषेत वेगवेगळे आहेत.
लावतात सगळं.
साडी लावली आहे मी आज अशी आणि हिने नेसली आहे.
आणि मी नेसली आहे.
तर चला आता बाय. माझी व्हिडिओ घेते आणि मग जाऊ परत आम्ही क्लासमध्ये. आज माझ्या स्टुडंट्सने मेकअप केलेला, सेल्फ मेकअप, आणि फर्स्ट टाईम त्यांनी केला. कधीच त्यांनी केला नव्हता मेकअप असा. मला सगळे बोलत होते, फर्स्ट टाईम इतने प्रोडक्ट लगा रे. तर त्यांना खूप भारी वाटलं आणि फर्स्ट टाईम करून पण त्यांची ब्लेंडिंग आणि सगळं लोक मस्त बेस झालेला प्रॉपर सगळ्यांचा.
खूप छान बेस मस्त आला. चला सोनलची रील्स घेऊया, कारण की स्टुडंट येते ना भेटायला.
चला आता घेतो आम्ही रील्स आणि मग भेटतो नंतर.
कैसे मिलने का?
तो
माझी सेकंड बॅचची स्टुडंट आली आणि चॉकलेट घेऊन आली आमच्यासाठी.
Thank you so much.
You are welcome always.
Thank you. नेहमी काय ना काय आणत असतात बघा,
आम्हाला हा लाडू वगैरे करतात ना, ते पण घेऊन येतात ते.
ते पण घेऊन येतात तिळाचे लाडू.
आणि आता त्यांचे हस्बंड आलेत ना बाहेरून, तर चॉकलेट्स आणले. Thank you त्यांना पण आणि तुम्हाला पण.
अरे काय पण.
येस
चला आता आम्ही गप्पा मारतो. खूप दिवसानंतर भेटलोय ना, आता गप्पा चालू होतात आमच्या.
येस, म्हणून.
मोठ्या पाहुण्याने उघडलाय दरवाजा.
आई शपथ.
हो मग आज होळी आहे.
बाबा आज होळीला मदत करायला आली वाटतं तुला.
हा, पोळ्या बनवायला आले तुम्हाला.
मदत करते मम्मीला puranpoli बनवायला.
हम्म. हा, एवढं हे सगळं सामान काढून मदत करायला आले.
हा लाव
हे सगळं सामान
सामान काढून.
हा लाव.
तिलाच कढी पण लावायची आहे.
हा, तुला लावायचं.
मस्त.
मजा आहे बाबा तुझी.
हा.
हे मस्त आहे तुझा
मग
मला कॉल करून बोलते आतू ये
कोकोनट ट्री.
भांडी घासायला.
भांडी घासायला. शाणे आतू ये भांडी घासायला. तू घास ना भांडी, तू का नाही घासली? हा आता बोल. समजलं तिला, आता व्हिडिओ काढते.
हा, माहिती पडलं.
हे काय केलंयस तू कोकोनट ट्री?
नारियल का झाड आमचे पण असेच होते ना मम्मी.
हो.
लहानपणी मला तर टीचर बोलायची.
नारियल का झाड.
काय बोलते तुला ही? काय बोलते?
काय पण बोल.
तिची बेस्ट फ्रेंड I.
हा, आतू काय बोलते?
आतू लगेच गेली कंप्लेंट करायला, मम्मी माझी बेस्ट फ्रेंड आहे तिची.
आतू काय बोलते? भांडी. हा, थांब देते बोल.
भांडी घास.
बाबा आल्या आल्या भांडी घासायला लावते, ही माझी सासू आहे काय?
हा हा, दे भांडी हिला दे, बोल जा भांडी घास. तिला बोल भांडी घास जाऊन. ही बा, तुला बोल भांडी घास.
घासू.
तिला सांग भांडी घासायला. ती नाही.
मग
मग कुठची आतू?
ये क्या हो गया मम्मी?
ओ, तुझी मम्मी बोलते का?
कुठची आतू?
तुझी आत्तू गावाला गेली ना? तुझी आत्तू कुठे गेली?
कुठे गेली?
हा? खोलू? तू खोल, तुला येतं खोलायला, खोल जा. जा खोल.
खोल खोल, तुला येतं ना खोलायला?
तू खोल, तुला येतं ना खोलायला?
का खा खा.
खा ना.
ते तो माझा आहे, माझा आहे तो, माझा आहे तो.
इथे पुरणपोळीची तयारी चालू आहे.
आणि किती माझ्या आसपास आहे.
मम्मीला सांगते.
हा काय हे काय का का बस तिला दे.
माझा आहे तो. नाही, माझा आहे. घे.
ऐक.
माझा आहे तो, तुला थोडी देतोय.
हसते बघ कशी.
असते.
काय हा? ती तिचं आहे ना, तिचं आहे ती.
आई शपथ.
हे घे. मग मला तो दे, तो दे आधी, मग हा देणार मी.
सीन.
तो दे मला.
एक हाथ से दो, एक हाथ से लो.
तो पण दे.
आ.
बाई मेरे सब तेरी.
ती गळ्यात लागली तिच्या. जा घरी घेऊन,
हे माझा आहे.
जा घरी घेऊन, जा घरी घेऊन जा. असते लय शाणी आहे यार.
असते, तिला माहिती आहे ना, नाही आहे तर नाही घेऊन जाणार.
लय शाणी आहे ती. हसते ना अर्धी अर्धी, तिला माहिती आहे सर.
डेंजर सीन आहे. आपलं झाड का वाकलंय?
हवा येते, हवा येते ना तिथून.
हवा येते ना.
काय केलं?
ए, माझं आहे ते, माझं
हे बघ, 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 हे बघ,
अय्या,
माझं आहे.
हे बघ, हे बघ, टोपली बिपली.
हे कोणी असं केलं? आई शपथ.
कुठे या शिकायला जातात ग एवढं हे?
बघ ना, दरवाजाला नाही.
हे एवढं हे शिकायला कुठे जातात ग?
भाई, मला पण येतंय लहानपणी.
हो, पण हे शिकायला कुठे जातात या एवढ्या लवकर?
एवढं तीन तीन का घेऊन बसले? मला दे.
अजून शाळेत पण नाही बा गेला.
का
हो,
हो, स्कूलला पण नाही जात.
जाते,
नाही बोलते डायरेक्ट
जाते ना आता
टाकले आता, टाकणार
जाते.
प्ले ग्रुपला जाते.
प्ले ग्रुपला.
एकदा टाकणार आहे.
आता नर्सरी आपल्या वेलंकनीलाच जाणार आहे, पण
हे दे.
हा, नर्सरीला टाकणार आहे.
आता प्ले ग्रुपला जाते ती.
हे फक्त माझं.
हाय, मजा करते.
ती मजा आज ती एन्जॉय कर मस्ती. ओ, मम्मीला सांगते तिच्या.
नाही म्हणते मस्ती नाही, मम्मीला सांगते मस्ती नाही करत ही.
शाट. आई शपथ.
व्हायचे पटके भेटतात ना मग.
हा, मस्ती नाही.
आई शपथ, असं ना मला येऊ दे, येऊ दे मम्मीला.
जा तिला.
नाही, लाव कडी, लाव कडी, लावते लावते कडी.
नको, आज मी एन्जॉय करते. हा वा, चला बाय बोल, बाय बाय. इथेच राहा. हेल्प करते ती मम्मीला पुरणपोळीसाठी.
हो, पुरणपोळ्या घालायला. हे बघ, हे बघ, हे बघ,
मस्ती चालली आहे. काय खरं ना आज.
पोळ्या करूया ना.
मम्मीला बोलते जा,
अरे खाली जाते मी.
मम्मीला बोलते जा तू.
जा, ती मम्मी फिरायला जाते, जा फिरायला जाते.
नंतर आल्यावर ये.
आले वाले, जा जा फिरून ये.
रडायला लागले.
चल.
घरी कोण नाहीये.
जा जा, फिरून ये जा.
फिरायला जाताय का तुम्ही?
फिरायला जाताय, गाडीवरून जाताय फिरायला.
नाचते.
जा जा जा, आईस्क्रीम खाऊन ये जा.
बाबा आईस्क्रीम खाणार.
जा, आईस्क्रीम खाऊन ये.
ओढणी जेवण आहे.
हा, आईस्क्रीम खाऊन ये. माझी आहे बोलतो वरती, माझी आहे,
ओढणी लो.
आम्हाला पण घेऊन या,
माझी आहे ओढणी. ती बघ आजी बघ काय बोलते,
आम्हाला पण घेऊन या पिल्लू.
आजी बघ, आजी बघ काय बोलते,
नाव काय जो विसरली मी. भव्या.
आजी बघ, आजी बघ काय बोलते.
काय ओढणी घेतला
ए भव्या
आता फिरायला जातेस मी.
हो, आणि मला बोलते तुझी ओढणी नाही, ती माझी ओढणी आहे.
बघा ओढणी. हो काय
कुठे गेली?
तुझी ओढणी नाही, माझी ओढणी आहे,
रोळवते सगळी. आता मी झाडू हातात घेऊन आले ना, ते झाडू घ्यायची पाठीमागे धरले तर घेसते.
अशी बोलते. हा,
हा तिला सगळं शपथ.
माझी ओढणी आहे. बघितलं बघितलं बघितलं
धरायला.
दरवाजा तिला ए बाबा
बघितलं बघितलं.
आता धावलेला काय जराच्या बोलते.
काय
10 वेळा बघते, 10 वेळा उघडते, 10 वेळा बघते.
हो, भीती वाटते, हात बांधलीच
चुप चुप.
नाही ती राहत एकटी बेडरूम
बरोबर.
हा, 10 वेळा बघते, 10 वेळा उघडते.
मध्ये पण नाही राहत एकटी. एकटी घाबरते राहायला.
जा फिरून ये. हा, मग आलीस का ये, आलीस का ये,
जा ओढणी घेऊन ये.
आई शपथ,
करायचं.
ये आलीस का ये.
आई शपथ.
हे कोणाची ओढणी घेतले?
बाय नानपण
हे कुठली आहे?
बाबा माझी माझी ओढणी आहे, माझी आहे.
नाव लिहिलंयस काय तिच्यावर?
काकी काय करेल, माझी ओढणी आहे.
तिला गरम नाही होत्या ह्याच्यानी? नाही, आज घातलाय कधीच नाही तो.
मला वाटलंच.
अगं बाई, बारके नान बारकीच घेतले, बारकीच घेतले.
ती तिच्या काय करायला बघते.
आता तिला ना मी माझा टेडी इथे ठेवलाय आणि ती ना तो दुसरा पिंकवाला
आई बोल, आई आई बोल.
बोल. हा, ठेव का, ठेव, ठेव तिथे, ठेव,
शोधते मोठावाला. काय झालं?
ठेव तिथे. दीदीकडे, आतूकडे दे, आतूकडे, आईकडे दे, मग आईकडे दे,
आईकडे ठेव जा, आईकडे ठेव, माझ्यावर ठेव ना.
नाही बा, मी लोक आहे, मी लोक आहे आले.
आईकडे नको. आई कोणाची दुसऱ्याचीच आहे ना आई, आईकडे कशाला दे?
पहिल्यांदा बघितले.
पहिल्यांदा बघते आईला.
मला कशाला देते?
अरे मी लांब जाते. तू जा.
तुझा
मुलांना पण कळतं.
आई शपथ. हे तुला काय प्रॉब्लेम आहे का काकीचा?
मी तुझ्याकडे नाही आली.
काकी येते ना आमच्या घरी.
हे बाजार बाजार नाही तिचा. ती काकी घेणार ना काढून.
Bye bye bye.
हा, हा, जरा दे, दे मला, मला पण जायचंय, दे. अरे मला जायचंय, मला दे. हा, हा, दे, चल चल, मी पण येते, चल चल, चप्पल घालते, चप्पल घालते. हो चल चल, पुढे चल, पप्पांपर्यंत जा, मी चप्पल घालते, मी घालते, तुझा तू तुझी घाल, तुझी घाल, तू चल घालते, ती बघ घालते, बघ.
बाबा मम्मीला बोलते चप्पल घाल तू आणि चलच माझ्यासोबत.
हे डबा घेते.
मम्मी तिची बेस्ट फ्रेंड आहे.
हा, आले आले मी. ऐकत नाही.
तेव्हा हे ठेवून येते हा. हे ठेवून येते. तू चप्पल घाल पहिला. तू घाल, तू घाल, तू घाल. हा येते, चल चल, हा, चल.
काकी ये.
हो, चालत जाते. झाडू टाकते, हो टाकते झाडू. ऐकत नाही. अगं चल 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 बाई. हे बघ केस बांधते.
चल चल, चप्पल घाल.
हो.
तुझी चप्पल देते का काय?
ही चप्पल, ही बघ, ही चप्पल मला होणार आहे.
एवढीशी चप्पल.
ही चप्पल मला होणार.
एवढीशी चप्पल दिली.
काकीचा अंडा तरी जाय का? हा, चल. हो, हे बघ. चल चल. हा, चप्पल घालते ना, कुठची घालू? हा, माझी चप्पल घालते, घालते चप्पल.
डेंजर.
हे बघ, घालते चप्पल.
चप्पल घातली मम्मीने फायनली.
हो, चल ग बाई, चल चल, हो चल.
चल, जाव जावा, बाय. ए बाय बावया, बाय
तुला बाई.
बाय. मी नको येऊ?
हा, तुला
मी नको येऊ? येऊ नको, जाऊ दे, जातो जा तू. हा, मला नाही फोर्स करत भाई, मला नाही फोर्स.
चला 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 चला. हो, कुठे गेलं चप्पल? कुठे गेली माझी चप्पल? कुठे गेली चप्पल? हा, आली आली चप्पल येते.
ऍक्टिंग.
आली आली चप्पल. थांब, मला चप्पल घालू दे, चप्पल घालू दे. थांब, आले. मी चालत येते, मी चालत येते, हा, मी चालत येते.
चालत या.
मी येते चालत. बाय. पचका.
काय यार, पोपट केला बिचारीचा. एवढी पाठी लागलेली बाबा, जाम पाठी लागली. मी बोलली नाही तर मला काय नाही बोलली, फोर्स नाही केला.
ती बघ ना, आतमधला पाय पण मला काढून देत नाही.
आयरन केलं.
दीदी तुम्हाला दाखवते मी दीदी काय करते. ये देखो, भांडी घासने की बाई.
मेरी बाई आज नहीं आई.
मेरी बाई नाही आई. कुठे काय?
का?
अरे, किती फोर्स करत होती मम्मीला, चल चल. चप्पल, स्वतःची चप्पल, एवढीशी चप्पल देते.
मी बोलली तुला भांडी घासायला हेल्प कर, नाही बोलते, मी नाही बोलते, मी नाही घासणार डायरेक्ट.
आमचे
आमच्या बाजूला राहतात ना, त्यांची मुलगी.
आणि ते ना गाणी पण सुरू झाल्या.
आज जोरात आहे. आता पुरणपोळी बनवायला घेऊ. त्याचंच मम्मीने सगळं आता मला भांडी घासायला दिलंय. आता हे सगळं झालं तर आम्ही पुरणपोळी पण बनवायला घेऊ आणि मग आजचा जो काही फंक्शन असेल
तो आम्ही दाखवूच तुम्हाला.
एन्जॉय करताना, ते पण दिसेलच ब्लॉगमध्ये. इकडे मस्त मम्मी पुरणपोळी बनवते. हे बघ कशी.
फुगली बघ.
मी तर काय बनवलेच नाही, एक वर्ष पण आयुष्यात मी बनवले नाही आहे. सो आता माहीत नाही मी कधी बनवेन.
बनवेल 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 बनवेल.
आणि गाईज, इथे मी पुरणपोळी खाते आणि इतकी मस्त आली ना. मम्मीची एकदम सॉफ्ट असते की एका ह्याच्यातच तुटते पण आणि गोड वगैरे सगळं परफेक्ट. सो मला हे प्रॉपर सगळं सारण वगैरे शिकायचं आहे, म्हणजे मी पण असं टेस्टी टेस्टी बनवेन. बट खरंच खूप सुंदर झाली आहे. आणि तिथे सोनल शिकते ऑलरेडी रील्ससाठी. 10 वेळेला रील्स मी नाही बनवले. चला चला मम्मी, आम्ही निघालेलो आहोत आता होळीचे.
हो हो, चला चला. होळीच्या पाया पडायला.
चला चलो. आतूचा हात पकडलेला आहे भव्याने. आया मम्मीला हे लावायला, सो सॉरी. चलो ये ये. सो आम्ही फायनली निघालेलो आहोत. बापरे.